सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एका गल्लीबोळातील भाईने वाढदिवस सार्वजनिक ठिकाणी साजरा करत चक्क चॉपरसारख्या धारदार शस्त्रांना केक कापून सेलिब्रेशनचे रील्स तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड केले. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं या संशयित गजानन गणेश शेळके याला बेड्या ठोकलेल्या आहेत. तो वीस वर्षांचा आहे. panchvati पोलीस ठाणे हद्दीतील शांतीनगर भागात गजानन हा शनिवारी त्याच्या मित्रांसोबत रात्रीच्या वेळी वाढदिवस सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर साजरा करत होता. यावेळी मित्रांनी आणलेला केक त्यानं महापालिकेच्या लोखंडी बाकावर ठेवून चॉपरनं कापला. यावेळी मित्रांनी व्हिडिओ रील तयार करून ते सोशल मीडियावर किंग ऑफ शांतीनगर या नावानं अपलोड केले. या रील्समध्ये तो व त्याचे मित्र फटाके वाजवताना दिसून येत आहेत. शस्त्र मिरवून परिसरात त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असता याबाबतची माहिती पोलिसांना मिळालेली होती. पोलीस निरीक्षक मधुकर कड, उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, रवींद्र आढाव, मुक्तार शेख, महेश साळुंके, योगीराज गायकवाड आदींच्या पथकानं शांतीनगर भागात शोध घेत गजानन यास बेड्या ठोकलेल्या आहे. तसेच चॉपरसारखे धारदार शस्त्र देखील पोलिसांनी त्याच्याकडून जप्त केले आहे. त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.